आत्ताच मी या ठिकाणी आपण प्रश्न विचारल्याप्रमाणे मी आत्ता घाटीचे डीन शुक्रे साहेबांना सांगितलं की आपल्या इथं एक जनरेटर होता, तो जनरेटर पडलेला होता आणि चॅनलमध्ये दाखवल्यानंतर तो जनरेटर कुठंतरी शनिवारपासून तो गायब झाला. त्या त्यासाठी त्या ठिकाणच्या पत्रकारांनी सर्व डॉक्टरांशी बोलणं केलं, सर्वांशी बोलणं केलं. त्यावेळेस काही डॉक्टरांनी सांगितलं ते आमचं नाही आहे, एम I power हाऊसमध्ये आपण जाऊन विचारा, त्यांचं आहे. त्यांनी पॉवर हाऊसमध्ये सुद्धा जाऊन विचारून आले. त्यांनी सांगितलं आमचा काही संबंध नाही त्या जनरेटरशी, तरी त्याची पूर्ण माहिती मिळाली नाही. म्हणून मी आत्ता माझ्याशी आत्ता पत्रकार जे बोलले, मी आत्ता डीन साहेबाशी त्या ठिकाणी बोललो, ताबडतोब त्याची चौकशी करून त्यांना सविस्तर माहिती देण्यात यावी अशी त्यांना मी ताकीद केलं आहे.
तुमच्याकडे तुमच्याकडे काही ते ते, अं, सगळी माहिती देणार आहेत तुम्हाला ते?
हो, माहिती देणार आहे तो मी म्हणलं तुम्हालाही द्या, कारण की शेवटी काय आहे, कुठं होता, कुठं लावलं का, बाजूला ठेवलं का, काही केलं का, तुम्ही बनवलं का, ती सर्व माहिती तुम्ही बाबा पत्रकारांना द्यावी अशी त्यांना मी हे केलं.